देख सकते हैं दोस्तों, यहाँ भी एक सीताफल, बहुत बड़े सीताफल है, लेकिन इस अभी एकदम हरा हरा है, इसको नहीं तोड़ सकते अभी तो. हमने ऊपर देखा ही नहीं, लेकिन ये झाड को भी सीताफळ आहे. ये म्हणजे या झाडाला पण सीताफळ आले बरं का. हे बघा, खाली पण सीताफळ आहेत. चला, एक काडी घेऊया आता वरती आलो तर. वरती ना एवढा कचरा करून ठेवलाय. हे बघा, मी म्हणलं हिनं कुठे अंडा दिला, तर हे इथे अंडा दिला हिनं. बघितलं, इथं अंडा द्यायला आलती ही बाई. मी म्हणलं गायब कशी झाली ही बाई, मला वाटलं गायब कशी झाली ही बाई, काय माहिती. पण इकडे येऊन वरती अंडा द्यायला तिनं, असं आहे ते. मी आता इथे एक बॉक्स करून देते ह्यांना. ए तू ह्याच्यात बस ग, ह्याच्यात बस, तू ह्याच्यात बस, ये बाय याच्यात बस, जा त्याच्यात बस, जा जा तिकडे बस, जा तिकडे बस, बस तिथं, बस तिथं, हा बस तिथं बस. ह्या खूड झालेल्या आहेत ना, म्हणजे खूड म्हणजे <laughs> खूड म्हणजे ज्या अंडे देत नाही, <laughs> ज्या अंडे देत नाही ना त्या खूड, आणि मग त्या ह्यांना बसू देत नाहीत आणि त्यांचेच अंडे पोटाखाली घेऊन बसतात. मला ना मुंबईला नाही गेलं का हेच काम, <laughs> कोंबडे बघायचे, कबूतर बघायचे. कुठे गेला आता हा? माझ्या मागे लागला. आता त्याला खायला द्यायचं आहे. बस ये दिनभर का काम होता है मेरा. गरम होते, पाऊस नाही पडला की लगेचच गरम व्हायला लागतं. पाऊस पडला म्हणजे आता थंडी चालू व्हायला पाहिजे, आहे की नाही? ओके, बाय बाय मित्रांनो. घरात आलं की थोडं बरं वाटते, बाहेर खूप गरम व्हायला लागलं. आपण आपली काळजी घ्या. Okay, bye bye.